नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. तर आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची पूर्ण माहिती, याचे डोसेस, युजेस, या टॅबलेट तुम्हाला कशा यूज करायच्या आहेत आणि या यूज करताना कोणती कोणती खबरदारी, काळजी तुम्हाला ठेवायची आहे याबद्दल पण आज आपण बोलून घेऊया. सो फ्रेंड्स, आज आपण Zenflox oz टॅबलेटबद्दल बोलत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला टू कंटेंट कॉम्बिनेशन मिळत आहे. याच्यामध्ये तुम्हाला ओफ्लोक्सासिन मिळत आहे आणि दुसरं तुम्हाला याच्यामध्ये ऑर्निडाझोल मिळत आहे. ओफ्लोक्सासिन जे आहे ते तुम्हाला टू हंड्रेड एम जीमध्ये मिळत आहे आणि ऑर्निडाझोल जे आहे ते तुम्हाला फाय हंड्रेड एम जीमध्ये या टॅबलेटमध्ये मिळून जाणार आहे. हे दोन्हीही कंटेंट कोणत्याही प्रकारचे बॅक्टेरियल इन्फेक्शन्सला कमी करण्यासाठी डॉक्टर्स तुमच्यासाठी यूज करत असतात. मुलांमध्ये आणि मोठ्यांमध्ये दोन्हीहीमध्ये यूज होणारी ही टॅबलेट आहे. खूप जास्त यूजफुल टॅबलेट आहे. जर तुम्हाला युरिनचं वगैरे इन्फेक्शन झालं असेल, गळ्याचं इन्फेक्शन, घशाचं इन्फेक्शन, तोंडाचं वगैरे कोणतं इन्फेक्शन झालं असेल, स्टमक इन्फेक्शन्स असतात किंवा मग पोटात गॅस वगैरे खूप जास्त बनत असेल, जेवण व्यवस्थित पचत नसेल, इन्फेक्टेड एरिया असेल किंवा मग युरिन ट्रॅकमध्ये होणारे इन्फेक्शन असेल, फेफड्यांचे इन्फेक्शन असेल, कोणत्याही प्रकारच्या इन्फेक्शन्सला ठीक करतो आणि तुम्हाला तुरंत आराम देण्याचं काम हे दोन्ही कंटेंट तुमच्यासाठी करत असतात. ही टॅबलेट घेताना डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शन खूप जास्त गरजेचे आहे. बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा यूज करायचा नाही आहे. ही मोठ्यांमध्ये आणि लहान मुलांमध्ये दोन्हींमध्ये यूज होते, पण व्हेरियंट्स वेगवेगळे मिळून जातात, त्यामुळे मुलांमध्ये सुद्धा या टॅबलेटला डायरेक्टली यूज करायचं नाही आहे बिना डॉक्टरला विचारता. सो फ्रेंड्स, ही जी टॅबलेट आहे एक अँटीबायोटिक टॅबलेट आहे. याने तुम्हाला पातळ जुलाब होऊ शकतात. जर तुम्हाला पातळ जुलाब झाले किंवा दोन दिवसाच्या आत जुलाब थांबले नाही, दोन तीन दिवस चार दिवस सलग जुलाब होत आहे आणि जुलाबातून जर रक्त वगैरे पडत आहे तर तुरंत या टॅबलेटला बंद करायचं आहे आणि डॉक्टरला दाखवून घ्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला चेहऱ्यावर वगैरे सूज आढळली किंवा खूप जास्त खाज वगैरे यायला लागली, रॅशेस झाले, श्वास घ्यायला त्रास झाला तरीही तुम्हाला ही टॅबलेट बंद करायची आहे आणि लगेच डॉक्टरला दाखवून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आज आपण याचे कॉमन जे sideeffect आहे त्याबद्दल पण बोलून घेऊया. तर याच्यामध्ये तुम्हाला उलटी होऊ शकते, वजन वगैरे कमी होऊ शकतं, डोके वगैरे दुखू शकते, चक्कर येऊ शकते आणि भूकमध्ये कमी, तुम्हाला भूक वगैरे कमी लागणे अशा प्रकारचेही sideeffect याच्यामध्ये दिसतात. पण हे कॉमन sideeffect आहे, याच्यासाठी डॉक्टरकडे जाण्याची गरज पडत नाही. हे आपल्या आपस निघून जातात दोन ते तीन दिवसामध्ये. खूप जास्त त्रास वाटला की डॉक्टरला तुम्ही दाखवू शकता. पण याच्या व्यतिरिक्त जे अगोदर मी sideeffect सांगितले तसे काही sideeffect जर तुम्हाला दिसले तर तुरंत डॉक्टरला दाखवून घ्यायचं आहे. ही अँटीबायोटिक टॅबलेट आहे. बॅक्टेरियाचे जे प्रजनन असते याला थांबवण्याचं काम करत असते, बॅक्टेरियाला मारण्याचं काम करत असते. तर तुम्ही ही टॅबलेट घेताना पाण्याचं इंटेक थोडंसं जास्त ठेवायचं आहे. जरी मुलांमध्ये तुम्ही ही यूज करत असाल तरीसुद्धा तुम्हाला मुलांमध्ये पाण्याचं जे इंटेक आहे ते जास्त ठेवायचं आहे. पाणी लिक्विडेशन थोडं जास्त द्यायचं आहे, ज्यूस वगैरे दिलं तरी चालून जातं. तर याच्यासोबत कोणत्याही प्रकारचे विटॅमिनचे औषध वगैरे मुलांमध्ये द्यायचे नाही आहे, अँटॅसिड वगैरे द्यायची नाही आहे किंवा स्वतः पण घ्यायची नाही आहे. दोन तीन तासानंतर तुम्ही घेऊ शकता, पण याच्यासोबत कोणत्याही प्रकारची विटॅमिनची वगैरे कॅल्शियमची टॅबलेट वगैरे तुम्हाला घ्यायची नाही आहे अजिबात. आणि कोणत्याही प्रकारे डबल डोस करायचा नाही आहे. जर दिवसात दोन डोसेस तुमचे चाललेले असतील तर दोन डोसांमध्ये सहा ते सात तासाचं अंतर ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. एकामागे एक ही टॅबलेट घ्यायची नाही. असे केल्याने तुम्हाला खूप जास्त sideeffect वगैरे दिसू शकतात. किडनी लिव्हरचे जर तुम्ही पेशंट असाल तरीसुद्धा डॉक्टरला बिन विचारता या टॅबलेटचा वापर करायचा नाही आहे. अल्कोहोलिक जर असतात तुम्ही तरीही अल्कोहोलसोबत या टॅबलेटचा वापर अजिबात करायचा नाही आहे. सो फ्रेंड्स, हे दोन्हीही कंटेंट तुमच्या बॅक्टेरियाचे जे पण प्रमाण असतं याला कमी करतं आणि तुमची एखादी जखम वगैरे जरी झाली असेल ना तरी पण कवर करायला तुम्हाला मदत करत असतं. खूप अशा कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात. कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुम्हाला काम अगदी एकसारखं देणार आहे. आज आपण मॅनकाइंड कंपनीबद्दल बोलत आहोत. तर मॅनकाइंडमध्ये तुम्हाला टेन टॅबलेट दहा टॅबलेटची वन स्ट्रीप मिळत आहे आणि वन स्ट्रीपची जी किंमत आहे तुम्हाला एकशे अठरा रुपये पंचेचाळीस पैसे इतकी येत आहे. अजून चाललेली आहे एक्सपायरीमध्ये. सेम कंपनी सेम टॅ जी सेम टॅबलेट असेल तुम्हाला सेम प्राईसमध्येच मिळणार आहे. जर एखाद्या वेगळ्या कंपनीचं तुम्ही सेम कंटेंट घ्यायला गेलं की काम अगदी एकसारखं मिळेल, पण तुम्हाला प्राइसिंगमध्ये उतार चढाव मिळू शकतो. प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असतात. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली, युजफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. कोणत्याही मेडिसिनचा रिव्ह्यू पाहिजे असेल तर एकदा चॅनलला भेट जरूर द्या. इथे तुम्हाला वेगवेगळ्या मेडिसिनचे रिव्ह्यू पाहायला मिळून जातील. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.